मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. सो चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी असे जे पण काही व्हिडिओ पाठवेल ना त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा एकूणच आनंद घेत जाल. तर मित्रांनो, सातारा जिल्हा हा यशवंत विचारांचा जिल्हा, म्हणजेच कोणाचा जिल्हा तर यशवंतराव चव्हाण साहेब जे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री. इथं खूप काही झालं, परंतु इथं भाजपचं हिंदुत्व महाराष्ट्रामध्ये कधीच चाललं नाही. महाराष्ट्रामध्ये सॉरी, सातारा जिल्ह्यामध्ये इथं प्रत्येक वेळेस भाजपला इथं पराभव सहन करावा लागत होता. इथं जास्तीत जास्त हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक निवडून येत होते, कारण ते सेक्युलर विचारसरणीची माणसं होती. यशवंतराव चव्हाण साहेबांनंतर सातारा जिल्हा हा अबाधित ठेवण्याचं काम नेहमीच केलं. परंतु यावर्षी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जवळजवळ साताऱ्यामध्ये संपूर्ण महायुती सरकारचंच बहुमत या ठिकाणी साताऱ्यानं दिलं आणि पहिल्यांदा असं झालं, हे पहिल्यांदा घडलं असं साताऱ्यामध्ये की जिथं एकही उमेदवार हा काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे डाव्या विचारसरणीचा या ठिकाणी आला नाही. इथं सगळे हिंदुत्ववादी आणि भाजपचे समर्थित असेच उमेदवार निवडून आले. त्याच्यामध्ये 2 राष्ट्रवादीचे, 2 शिवसेनेचे आणि राहिलेले 4 हे भाजपचे निवडून आले. त्याच्यामध्ये कराड उत्तरची जागा ही बाळासाहेब पाटलांच्या हातातून निसटली आणि ती मनोज घोरपडेंनी त्या ठिकाणी बळकावली. खरं तर मनोज घोरपडेंचा विजय हा अत्यंत म्हणजे चकित करणारा होता. तो एकूण सगळ्या एक्झिट पोलवाल्यांना किंवा ज्यांनी ज्यांनी त्याच्याबद्दल अभ्यास केला होता त्या सगळ्यांना होताच होता. परंतु तिथल्या काही स्थानिक पत्रकारांना सुद्धा याच्याबद्दल शंका होती. परंतु जवळजवळ 44,000च्या मतानं म्हणजे 43,691 एक्झॅक्ट आकडा आहे, त्या मतांना त्या ठिकाणी मनोज घोरपडेंचा विजय झाला. म्हणजे 44,000चं थोडक्यात लीड हे मनोज घोरपडेंनी कराड उत्तरमधून घेतलं होतं. त्याच कराड उत्तरमध्ये आत्ता बाळासाहेब पाटलांचा जो PD Patil जो पॅनेल आहे तो पॅनेल आतापर्यंत 54 वर्ष या त्यांच्या साखर कारखान्याला झाली. त्यांचे वडील बाबासाहेब पाटील हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री. तर त्यांच्या एकूणच सगळ्या विचारसरणीतून आणि त्यांच्या एकूणच सहकार क्षेत्रातील योगदानामुळं सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यापासूनच म्हणजे त्या पट्ट्यामध्ये बाळासाहेब पाटलांचंच नेतृत्व हे पहिल्यापासूनच त्या ठिकाणी उपजत आलं होतं. परंतु 54 वर्ष ज्या साखर कारखान्यावरती बिनविरोध सत्ता त्या ठिकाणी होती त्या कारखान्यावरती निवडणूक लागली. तिथून मग कधी निवडणूक लागली नव्हती, पण यावेळेस निवडणूक लागली आणि मनोज घोरपडे जे तिथले सध्याचे आमदार आहेत त्यांनी असं सांगितलं, त्यांनी अनेक सभा घेतल्या आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की माझा पराभव जसा 40,000 प्लस म्हणजे 44,000 मतांनी झाला, तसाच या ठिकाणी यांचं PD जे पॅनेल आहे ते जवळजवळ 7 ते 8 हजार मतांनी त्या ठिकाणी पराभूत होईल. परंतु तसं न होता पराभूत व्हायचं लांबच राहिलं, परंतु ते अत्यंत भरघोस मतांनी आणि खूप चांगल्या लीडनं त्या ठिकाणी ते निवडून आले.
बाळासाहेब पाटलांचं PD Patil हे जे पॅनेल आहे त्या ठिकाणी निवडून आलं आणि ती निवडणूक ही बॅलेट पेपरवरती झालेली होती. कारण कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा काही विषय येत नाही. बॅलेट पेपरवरती निवडणूक झाल्यामुळं तिथलं सभासद लोकांनी अजूनही बाळासाहेब पाटलांवरतीच विश्वास टाकला. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये, या सगळ्या सिग्मोग्राफमध्ये, या सगळ्या विषयामध्ये एक गोष्ट पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे ईव्हीएम मशीनचा घोळ, ईव्हीएम मशीनचा घोटाळा. ईव्हीएम मशीनच्या घोटाळ्यामुळे जे काही हे सगळं रामायण महाभारत घडलं, जे आपल्या समोर दिसलं आपल्याला, हेच त्या ठिकाणी खूप महत्वाचं होतं. ईव्हीएमच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं अनेक सातारा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे दिग्गज पराभूत झाले आणि दिग्गज पराभूत होण्याला ईव्हीएम मशीनच कारणीभूत होती असंही म्हटलं जात होतं. तसंच बाळासाहेब पाटलांचा जो कराड उत्तरचा मतदारसंघ आहे, जिथं ते नेहमीच चांगल्या लीडनं निवडून येत होते, परंतु तिथंच ते 40,000 मतांच्या 44,000 मतांच्या फरकानं त्या ठिकाणी पराभूत झाले. परंतु तसाच निकाल आताही लागणं अपेक्षित होतं. आता अनेकांचं मत याच्यावरती असं आहे की त्या ठिकाणी जी म्हणजे विधानसभेची निवडणूक ही सर्वसामान्य लोकांची होती, गोरगरिबांची होती आणि इथली सगळी ही सभासद मंडळी, सो हे सगळे ऊस बागायतदार वगैरे वगैरे ठीक आहे. परंतु ऊस बागायतदार असले आणि कसे कुठले जरी असले तरी शेवटी लीड जर तुमचं 5-10 हजाराचं असतं तर म्हणता विषय तो समजून घेता आला असता. परंतु तुमचं लीड हे 44,000चं होतं आणि 44,000चं लीड तोडण्यासाठी तुम्हाला इथून सुद्धा खूप काही म्हणजे त्यांचं जर पूर्ण त्यांच्या ॲनालिसिस केलं 40-44 हजार मतांचं, तर बऱ्यापैकी ठिकाणी जिथं जिथं बाळासाहेब पाटलांचं वर्चस्व आहे किंवा ज्या ज्या गावांमधून बाळासाहेब पाटलांचं अजूनही खूप काही नाव आहे, गाव आहे, तिथून सुद्धा बाळासाहेब पाटील हे पिछाडीवरती आहेत आणि मनोज घोरपडे हे त्या ठिकाणी आघाडीवरती आहेत. आता या सगळ्या विषयामध्ये एक गोष्ट समोर येताना आपल्याला दिसली, ती म्हणजे की ज्या पद्धतीने निकाल जो जो काय लागला असेल तो, परंतु तो ईव्हीएम आणि बॅलेट पेपर याच्यातला फरक दाखवणारा हा निकाल होता. आता समजा या निवडणुकीमध्ये, ही निवडणूक कधीही लागलेली नव्हती, पहिल्यांदा लागली, तिथं तिहेरी निवडणूक झाली आणि त्याचा परिणाम हा बाळासाहेब पाटलांना न होता तो मनोज घोरपडेंना झालेला असेल कदाचित, किंवा बाळासाहेब पाटलांनाही झालेला असेल. बाळासाहेब पाटलांचं तिथं ज्या पद्धतीने निवडून येण्याची त्यांची क्षमता होती तितक्या पद्धतीने निवडून न येता निवडणूक झाल्यामुळं मतांचं विभाजन वगैरे झाल्यामुळं या गोष्टी समोर येताना दिसतात आपल्याला. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ईव्हीएम आणि बॅलेट पेपर याच्यातलं जे काही जो काही फरक आहे आणि मतांचा फरक आहे यावरून बाळासाहेब पाटलांचं म्हणजे स्पष्ट मत झालं किंवा आता त्यांना एक कुठेतरी असं वाटायला लागलं की ईव्हीएम नसती तर आज आपण इथं आमदार म्हणून निवडून आलो असतो. तर ईव्हीएम मशीनमुळं ज्या पद्धतीनं हे सगळं वेगवेगळे विषय होताना दिसत आहेत, तर तुमचं मत काय? ईव्हीएममुळं खरोखरच असे मोठमोठे दिग्गज त्या ठिकाणी पराभूत झालेत का? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.